जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
के एम हॉस्पिटलचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते शानदार सोहळ्यात उद्घाटन संपन्न. संगमनेर तालुक्यासह व जिल्ह्यातील जनतेसाठी अत्याधुनिक वैद्यकीय सेवा मिळावी, तसेच अपघाताच्या व आपत्कालीन परिस्थितीत तातडीचे उपचार मिळावेत ह्या हेतूने doctor Rajendra Mhaske, doctor Sushant Gite, doctor Sandeep Borle, doctor Balasaheb Mehetre, doctor Amit Shinde, doctor Sakharam Ghankute आणि महेश वावळ यांनी एकत्रित येत संगमनेर शहरातील पोफळेमळा विठ्ठल मंदिरासमोर अत्याधुनिक व सुसज्ज असे हॉस्पिटल उभारले आहे. कल्पतरू मल्टीस्पेशालिटी या हॉस्पिटलचे उद्घाटन बुधवार दिनांक तीस जुलै रोजी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष सौ नूर दुर्गाताई तांबे, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजित सिंग देशमुख, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्यासह आदी मान्यवर व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना अत्याधुनिक वैद्यकीय सेवा माफक दरात उपलब्ध होतील असा विश्वास माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला व कल्पतरू हॉस्पिटलचे टीमला शुभेच्छा दिल्या.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये संगमनेरची भरारी ज्यांच्या नेतृत्वाखाली झाली ते लोकनेते नामदार थोरात साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतो. सर्जन असलेले संगमनेरचे प्रतितीय सर्जन, सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी आणि सुंदर संगमनेर बनवणाऱ्या आदरणीय ताईंचा सन्मान. गुलेवाडी बँकेचे डॉक्टर बाळासाहेबजी मेहत्रे यांना विनंती आहे की धन्यवाद सर.
एम हॉस्पिटल याचा लोकार्पण सोहळा आपले नामदार संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते माननीय बाळासाहेबजी थोरात, माजी महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुधीरजी तांबे सर, त्या उभारणीसाठी मोलाचे सहकार्य लाभलेले संगमनेर नगर परिषद अधिकारी, इंजिनियर्स, पत्रकार व मोलाचा सिंहाचा वाटा असलेले सर्व कामगार यांचे मी के एम हॉस्पिटलचे सर्व डायरेक्टर्स व स्टाफ यांच्यातर्फे मनापासून स्वागत करते. तसेच अनावधानाने ज्या मान्यवरांचा उल्लेख करायचा राहून गेला असेल त्या सर्वांचेही आम्ही स्वागत करतो. आपण वेळात वेळ काढून या समारंभास आवर्जून उपस्थित राहिलात, आम्हाला शुभेच्छा व शुभाशीर्वाद दिलेत, त्याबद्दल के एम हॉस्पिटलचे सर्व डायरेक्टर्स आणि स्टाफ यांच्यापासून आम्हा आम्ही तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. Thank you.
आता इथे पाठीमागं हॉस्पिटलचे जे काही डायरेक्टर्स आहेत, के एम हॉस्पिटल, अर्थात अनेकांना शंका आहे के एम हॉस्पिटल म्हणजे काय आहे, तर स्पष्ट सांगतो की के एम हॉस्पिटल म्हणजे कल्पतरू मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. आणि याचे सगळे डायरेक्टर्स जे आहेत तर त्यांची यादी जर तुम्ही बारकाईनं वाचली तर त्याच्यामध्ये doctor Rajendra Mhaske, doctor Sushant Gite, doctor Borle, doctor Mehetre, doctor Ghangute, doctor सौ रुपाली शिंदे आणि महेश वावाळ. तर ह्या सगळ्यांची नावं जर तुम्ही बारकाईने वाचता तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की हे सगळे अनुभवी लोक आहेत. कमीत कमी पंधरा ते वीस वर्षाचा त्यांना वैद्यकीय क्षेत्रातला अनुभव आहे, याच्यातलं कोणीच नवखं नाहीये. आणि तरीही यांचं स्वतःचं म्हणावं असं हे पहिलंच हॉस्पिटल आहे. हे पंधरा वीस वर्षांच्या वैद्यकीय सेवेनंतर सुद्धा स्वतःचं हॉस्पिटल बांधायला त्यांना पंधरा वीस वर्ष लागली आहेत. म्हणजे आम कदाचित आम्हीच एक असावू की आमचं एक छोटंसं दहा बारा बेडचं हॉस्पिटल होतं आणि काही कारणामुळं, म्हणजे स्पष्ट सांगायचं तर बॉम्बे नर्सिंग होमच्या अडचणी, सगळ्या लिगल नोटिसेस आणि त्या सगळ्या किचकट प्रक्रियेमुळे आम्ही ते चार पाच वर्षापूर्वी बंद केलं. पण बाकी सगळ्यांचं हे पहिलंच हॉस्पिटल. आणि दुसरी गोष्ट की हे सगळे लोक सर्वसामान्य परिवारातून आलेले आहेत, म्हणूनच तर हॉस्पिटल पहिलं हॉस्पिटल व्हायला दहा बारा पंधरा वीस वर्ष लागले. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमच्या एक लक्षात येईल की हे सगळे कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर डॉक्टर तांबे हॉस्पिटलशी संबंधित होते. म्हणजे डॉक्टर रा-, राजेंद्र म्हस्के तर पंचवीस वर्ष तिथले आर एम ओ होते, त्यांनी सगळं सांभाळलं. पंचवीस एक वर्षानंतर त्यांनी दुसरीकडे म्हणजे सुरू केलं. त्यानंतर सुशांत गीते, डॉक्टर बोरले हे सुद्धा कन्सल्टंट होते तांबे हॉस्पिटलला. माझी पत्नी डॉक्टर रुपाली शिंदे आणि डॉक्टर घनकुटे यांनी सुद्धा आपली ॲनेस्थेशिया सेवा ता-, तांबे हॉस्पिटलला प्रदीर्घ काळ दिली. आणि मला वाटतं यांच्या जडणघडणीमध्ये तांबे हॉस्पिटलचा, म्हणजे तांबे हॉस्पिटलची जी क-, कार्यशैली आहे किंवा तांबे हॉस्पिटलची जी मोरॅलिटी असेल तर त्याचा संस्कार त्यांच्यावर झालेला आहे आणि कदाचित त्यांची टीम तिथंच तयार झालेली असावी. एक चार पाच वर्षापूर्वी ते हँडओव्हर झालं, परंतु त्यापूर्वी जर तुम्ही लक्षात घेतलं तर तांबे हॉस्पिटल म्हणजे जनतेच्या मनातलं एक आपुलकीचं स्थान होतं की कोणालाही काही अडचण येवो, वैद्यकीय समस्या येवो, कुठं ऍक्सिडेंट हो, तर पहिलं आठवायचं तांबे हॉस्पिटल. आणि मला वाटतं हा तांबे हॉस्पिटलच्या संसा-, संस्कारांचा किंवा कार्यपद्धतीचा पुनर्जन्म असल्यामुळं एक गेल्या लवकरच हे हॉस्पिटल ते लोकांच्या मनात तिथे स्थान मिळवेल याच्यात मला तीळ मात्रही शंका नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात शंभर बेडचं इतक्या सगळ्या सुविधा असलेलं हे पहिलंच हॉस्पिटल आहे आणि मला एक विश्वास वाटतो की हे हॉस्पिटल जर यशस्वी झालं तर हा नवीन पायंडा पडेल आणि जो मुलगा आज होतकरू मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातला, मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा असेल, तो मेडिकल फील्डमध्ये जाण्याचा विचार करतोय तर त्याला एक नवीन वाट सापडेल आणि त्याच्या दृष्टीने मी एक म्हणजे अभिमानाने म्हणू शकतो की हा जो आजचा कार्यक्रम आहे हा महत्वाचा आहे आणि क्रांतिकारक आहे.
आज ही भव्य वास्तू संगमनेरमध्ये सर्वप्रथम उभारलेली आहे. आयुर्वेदामध्ये ऍक्च्युली असं सांगितलेलं आहे की बाबा स्वस्थ से स्वास्थ्य रक्षण आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे काय तर आपल्याला स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याची पण रक्षण करायचं आहे आणि आतुर इन the sense की जे डिसीज पर्सन आहे तर त्यांचे व्याधी निवारण पण आपल्याला करायचं आहे. तर हा आमचा मेन लोगो असेल. तर काय बाल ग्रह ऊर्ध्वांग शल्यद्रष्टा जरावृषांग हे जे अष्टपैलू आठ अंग सांगितलेले आहेत आयुर्वेदामध्ये. त्याचप्रमाणे आमचं कल्पतरू हॉस्पिटल पण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यामध्ये पण पूर्ण फॅकल्टी परिपूर्ण असं हे हॉस्पिटल आहे. तर त्या हॉस्पिटल माझं मध्ये माझं असं योगदान आहे की माझं म्हणजे मला असं का वाटलं की मी प्रोक्टोलॉजीमध्ये काम करावं का, तर आज माझ्यासारख्याच पूर्ण भगिनी महिला वर्ग आहे, त्यांच्या छोट्या छोट्या प्रॉब्लेमसाठी सुद्धा त्यांना असं म्हणजे मनमोकळेपणानं बाहेर बोलता बोलताना पण संकोच वाटतो. तर मी जेव्हा पीजी करत होते तर असे मी बरेच पेशंट पाहिले की कितीतरी दुखणं अंगावर काढून परत त्यांचं प्रोग्रेशन एकदम वाईट अवस्थेमध्ये झालेलं आहे. तर मला असं त्यावेळेस असं वाटलं की possibility of life is multi dimensional but reality is unidimensional. त्याच वेळेस मी माझ्या मनात असा विचार केला की मी ह्यामध्ये मला काहीतरी समाजासाठी करायचं आहे म्हणून मी ही फॅकल्टी निवडली आहे. तर आज आमच्या हॉस्पिटलमध्ये ह्याच्याशी रिलेटेड म्हणजे प्रोक्टोलॉजी that is the गुदविकार ह्याच्याशी रिलेटेड मूळव्याध, भगंदर, परिकर्तिका हे जे काही डिसिजेस आहेत तर ह्यामध्ये सुरुवातीलाच आम्ही बायोलेटेकचं जर्मन लेझर टेक्नॉलॉजी फर्स्ट आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. ह्याबद्दल मला म्हणजे सांगायला पण खूप गर्व वाटत आहे.
कल्पतरू हॉस्पिटल दिसतंय. हा म्हणजे जो एक माइलस्टोन जो अचीव झाला आहे तर तो अचीव करण्यासाठी सर्व आमचे डायरेक्टर्स आहेत त्यांचं खूप सारं कॉन्ट्रीब्युशन आहे. पण प्रामुख्याने जे मी नाव घ्यायचं म्हणजे घेऊ इच्छितो ते म्हणजे मस्के सरांचं, की हे सगळ्या लोकांना त्यांनी एकत्र आणलं. जे प्रोजेक्ट म्हणजे जो अगदी मुळापासनं डेव्हलप केला आणि तो आत्तापर्यंत ह्या लेव्हलला जो आणला तो फक्त सरांमुळं पॉसिबल झालेला आहे. तसंच जे पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि सगळ्यांना पुश करायचं काम, तसंच प्रत्येक गोष्टीमध्ये हिरिरीने भाग घेऊन ते काम पूर्ण करण्याचं काम हे महेशनं खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि अजूनही करत आहे.
तर अशा प्रकारे हे जे हॉस्पिटल आहे हे हे आम्हा म्हणजे स सर्व most of the specialities involve केलेला केलेला आहे.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह चालू आहे. थोडं या इकडे, थोडं या.
तर यामध्ये मी माझ्याबद्दल सांगू इच्छितो की मी मेडिसिनमध्ये म्हणजे मी फिजिशियन आहे, इंटरनल मेडिसिनमध्ये मी प्रॅक्टिस करतो. तर मेडिसिन म्हणजे की सर्व आजारांचं ॲनालिसिस आणि त्याचे उपचार, म्हणजे वेगवेगळ्या शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवांचे आजार आणि त्याचे उपचार याचं शास्त्र म्हणजे इंटरनल मेडिसिन. म्हणजे हे जे शस्त्रक्रिया न करता जे ज्या पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते तो भाग जो इन्क्लूड होतो त्याला इंटरनल मेडिसिन असं म्हणतात. तर त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे म्हणजे अगदी मेंदूपासून हृदयाचे, पोटाचे, इव्हन नसांचे असे सगळे आजार याच्यामध्ये असतात. तर पण प्रामुख्याने माझा जास्त इंटरेस्ट हा डायबिटीज आणि इंटेन्सिव्ह केअर यामध्ये राहिलेला आहे.
मी कालच कुठेतरी गेले होते, तर ते म्हणाल, मला कोणतरी विचारत होतं, ताई तुम्ही केमला येणार आहे ना? म्हटलं केमला येणार आहे, केम हॉस्पिटलला येणार आहे ना? म्हटलं मला ना पुण्याला जायचं आहे ना मुंबईला जायचं आहे, कोणतं के एम हॉस्पिटल तुम्ही म्हणताय? तर ते म्हणाल, ताई म्हस्के सर आणि सगळ्या डॉक्टर्सचं जे हॉस्पिटल आहे ते उद्घाटन उद्या आहे, तर तुम्ही येणार आहे ना? म्हटलं हो ऑफकोर्स. म्हणजे मला खरं म्हस्के सर मागे इन्व्हाइट करायला आले होते. मी सरांना म्हटलं सर तुम्ही माझ्याकडे येऊ पण नका, कारण इतका आनंद खरं आपल्या घरातले जेव्हा सर्व सदस्य काहीतरी एका जीवनाच्या नवीन टप्प्यामध्ये जेव्हा पदार्पण करतात, जो आनंद होत असतो तो आनंद खरं आज इथे बसलेल्या आमच्या सर्वांच्या चेहऱ्यावरती आहे. कारण हे म्हणजे म्हस्के सर असतील, महेश असेल, बोरले सर असतील, गीते सर असतील, म्हेत्रे सर असतील, हे सर्वजण जे आहेत हे परिवारामध्ये राहिलेले आहेत. म्हस्के सरांचं वैशिष्ट्य असं की मी सरांना कधीही म्हणजे रात रात्री किती वाजता लागलं तरीही सर माझ्यासाठी किंवा जीजी आबांसाठी हजर असायचे. माझ्या हक्काचे म्हणजे एकदम मी कधीही फोन केला की सर लगेच तिथे येणार, जीजीला काही इंजेक्शन द्यायचं असेल, काही काही अडचण असेल तर सर नेहमी नेहमी तिथे माझ्या मदतीला सर लगेच धावून येत असायचे. तर मला खूप अभिमान वाटतो, खूप आनंद वाटतोय की अतिशय सुंदर असं हॉस्पिटल, म्हणजे आज हॉस्पिटलमध्ये आम्ही फिरत असताना सगळ्या गोष्टी बघत असताना अतिशय सुंदर पद्धतीने म्हणजे इतकं व्यवस्थित डिझाईन जी आहे ती हॉस्पिटलची केलेली आहे. खरंच म्हणजे जसं अमित दादा म्हणाले की वेल व्हेंटिलेटेड आणि वेल लिट, म्हणजे कुठेही तुम्हाला असं अंधुक नाही दिसणार आहे. हे वा हे जेव्हा म्हणजे जेव्हा हॉस्पिटलमध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना, की असं चांगलं वाटतं की हॉस्पिटलमध्ये गेलोय, नाहीतर म्हणजे मी टाटामध्ये पण काम केलेलं आहे आणि मी के एममध्ये पण काम केलेलं आहे, तर हॉस्पिटलमध्ये जाण्याला भीती नाही वाटली पाहिजे असं हॉस्पिटल तुम्ही बनवलेलं आहे, तुम्ही डिझाईन केलेलं आहे. खूप कष्ट, खूप म्हणजे विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक हे हॉस्पिटल बनवलेलं आहे. तुमच्या सर्वांचं खरं मी खूप खूप अभिनंदन इथे करते. खरं जोशी साहेब मला आत्ताच सांगत होते की ते युनियन बँक घुलेवाडी ब्रांचचे एम डी असताना त्यांचं लास्ट प्रपोजल जे त्यांनी लोनचं पास केलं असेल तर ते ह्या हॉस्पिटलचं आहे आणि अतिशय योग्य असं प्रपोजल त्यांनी पास केलं आणि त्याबद्दल त्यांचं खरं मी खूप खूप अभिनंदन केलं पाहिजे. तुमच्या सर्वांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देते, कारण आपण सर्वजण वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहात. आज हॉस्पिटल फिरत असताना तुमच्या सर्वांना भेटून कुठेतरी मला माझे जुने दिवस आणि थोडंसं मिस झाल्यासारखं वाटतं. पण रुपालीताई म्हणाल्या मला, डॉक्टर रुपाली म्हणाल्या की ताई तुमची एक ओपीडी आम्ही इथं ठेवणार आहोत. <laughs> तर कधी लागलं कधी लागलं हक्काने बोलवा, मी हजर राहील, मी इथेच असते, त्याच्यामुळे कधी लागलं कधी काही वाटलं तर नक्की सांगा, मी नक्की तुमच्या मदतीला धावून येईल किंवा मी असेल, मला आवडेल उलट. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
आज हा कार्यक्रम अतिशय सुंदर असं नियोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे. डॉक्टर राज म्हस्के हे आमच्याकडं साधारण तीस वर्षापूर्वी तांबे हॉस्पिटलला आले. अतिशय लहान होते ते, नुकतेच डॉक्टर झालेले होते आणि ते तांबे हॉस्पिटलला जॉईन झाले आणि तेव्हा डॉक्टर सुधीर तांबे यांनी I C U सुद्धा सुरू केलेलं होतं आणि त्याचं संपूर्ण जबाबदारी ते घेत असायचे. पेशंट खूप असायचे, ॲक्सिडेंटचे पेशंट, इमर्जन्सी खूप यायचे, कारण हॉस्पिटलचं नाव खूपच आपलं चांगलं असल्यामुळे त्या ठिकाणी सतत पेशंट येत असायचे. परंतु त्यांना आळस कधी नव्हता, अतिशय उत्साहामध्ये ते काम करत असायचे. आता सेवाभावी व्रत घेतलेलं हे नवीन हॉस्पिटल या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आत्ताच अमितने सांगितलं की हे सुद्धा तांबे हॉस्पिटल सारखंच सेवाभावी होऊ शकेल आणि तशाच प्रकारची सेवा या ठिकाणी होणार आहे अशी निश्चितपणे आम्हाला खात्री आहे. मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते कधी पण रात्री बेरात्री केव्हाही दादांच्या सेवेसाठी, बाईंच्या सेवेसाठी आणि कुणाचंही असेल, घरचं काही असलं म्हणजे साहेबांना जरी काही वाटलं व काही आपल्याला काही, तर डॉक्टर म्हस्के त्या ठिकाणी येणार. म्हणजे आमचं सगळ्यात पहिला फिजिशियन कन्सल्टंट कोण असेल तर डॉक्टर म्हस्के आमचे पहिले कन्सल्टंट आहे की तिथे आम्हाला काही वाटलं. आता करोनाच्या काळात माझी कोलेसिस्टेक्टमी झाली होती, त्यावेळेस मला वाटतं ज्या दिवशी मला खूप पोटात दुखायला लागलं तर त्याच वेळेस पहाटे एकदम जोरात रायगर्स आले. मग मी म्हटलं आता आपल्याला लगेच जायला पाहिजे, म्हणून आम्ही जसलोकला त्या ठिकाणी लीलावतीला गेलो आणि मग राजू त्या ठिकाणी परत माझ्याबरोबर आला आणि पूर्ण चार पाच दिवस मला म्हणजे तिथे सर्जरी वगैरे <clears throat> सर्व व्यवस्थित करून मग आम्ही पुन्हा घरी आलो. तर सांगायचा हेतू की कुठल्याही आजाराच्या प्रसंगामध्ये डॉक्टर म्हस्के हे सतत त्या ठिकाणी होते. तर असं एक नातं आहे. पुढे डॉक्टर गीते आमच्या टीममध्ये जॉईन झाले. डॉक्टर गीतेसुद्धा अतिशय शांत आणि परंतु फार चांगल्या पद्धतीने ते पेशंट मॅनेज करतात. असं डॉक्टर सुशांत गीते अतिशय हुशार आहेत. आता ते आमचे फिजिशियन आहेत. सौ दुर्गाला त्या ठिकाणी मधून मधून <laughs> गरज लागली तर डॉक्टर गीते तिथे येतात आणि पूर्ण त्यांच्याच सल्ल्याने आम्ही जातो. पुन्हा मुंबईपेक्षा आम्हाला डॉक्टर गीते हे अधिक त्या ठिकाणी विश्वासार्ह वाटतात आणि म्हणून ते देखील आमचे physician. Doctor Borle orthopaedic surgeon आहे. कमी वेळ जावं लागतं, पण हल्ली जरा एक दोनदा त्यांच्याकडे जावं लागलं. माझ्या स्पाईनला त्रास झाला तर त्या डॉक्टर बोरले हे आमचे कन्सल्टंट असतात. डॉक्टर मेहत्रे यांचा जरी कमी संबंध आला, ते उत्तम गायनेकॉलॉजिस्ट आहेत. तर असे एक अत्यंत चांगले आणि मनमिळावू, लोकांशी चांगला संपर्क ठेवणारे, लोकांशी चांगल्या पद्धतीने वागणारे असे हे सर्व आता डॉक्टर्स एकत्र आले. त्यांनी अतिशय सुंदर असं, सुंदर म्हणजे सर्व अर्थाने परिपूर्ण अशा पद्धतीचं हॉस्पिटल या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं आहे. मी त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. आम्ही त्यांनी सांगितलं की तांबे हॉस्पिटलची टीम आहे, दुसरं तांबे हॉस्पिटलमध्ये आल्यासारखं मला वाटलं, हे खरं आहे. मी त्या सर्वांचं इथे मनापासून अभिनंदन करतो. आणि निश्चितच आता या सगळ्या आता स्पर्धा वगैरे खूप असते, या स्पर्धेच्या ह्याच्यामध्ये हा मोठा प्रोजेक्ट त्यांना यशस्वी करायचा आहे, तो निश्चित यशस्वी होईल अशी मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
इन्होंने बहुत अच्छा हॉस्पिटल एक मीन्स की एक सेमी अर्बन एरिया में बनाया है, जो कि मीन्स की यहाँ के लोगों के लिए बहुत बढ़िया है। और मैं आशा करता हूँ कि आगे भी ये और ग्रो करे और इस हॉस्पिटल का नाम अच्छा रहे। इसमें सारा फैसिलिटी है, इसके साथ अन्य जितने भी डॉक्टर्स जुड़े हुए हैं, सब अपने अपने फील्ड में एक्सपीरियंस एंड एक्सपर्ट्स हैं। तो इसलिए आशा करता हूँ कि ये हॉस्पिटल मीन्स की यहाँ पे अच्छा काम काम करे और लोगों का स्वास्थ्य का ध्यान रखे, क्योंकि health is the wealth best है। इसलिए मैं आशा करता हूँ कि ये के एम हॉस्पिटल अपना आगे ग्रो करते हुए।
म्हणजे कल्पतरूचा के एम आणि मल्टी स्पेशालिटीचा यम आणि मग हॉस्पिटल. हे तर क्लिअर करून टाकतो, हे के एम काय भानगड विचारतील लोक. सुंदर असा कार्यक्रम हा संध्याकाळ जी आपली आहे म्हणजे आठवणीत राहणारी संध्याकाळ, इतका सुंदर कार्यक्रम तुम्ही केलेला आहे. ते हॉस्पिटल आम्ही आता इमारती बांधणारे माणसं आहे, बांधणारे म्हणजे बांधून घेणारे, आणि त्याच्यामध्ये इमारत पाहिली की आम्हाला काही गोष्टी लक्षात येतात, कसं आहे आर्किटेक्ट, कसं आहे इंटेरियर. मला तर असं वाटून गेलं एखादा दागिना घडावा तशी इमारत घडवली तुम्ही, सुंदर दागिना घडवला तसा. आणि त्या दागिन्याला हिरे माणकं बसवले डॉक्टरच्या रूपानं सगळे.
त्यामुळे दागिना किती सुंदर असेल, वेगळी काही आता वेगळं आणखी सांगितलं पाहिजे असं नाहीये. जे जे चांगलं ते करण्याचा प्रयत्न या हॉस्पिटलमध्ये मला अत्यंत चांगल्या पद्धतीने दिसला. कुठेही काटकसर दिसली नाही, नीटनेटकेपणा आहे. जे आवश्यक असेल ती प्रत्येक गोष्ट केलेली. साधनांमध्ये सुद्धा जे साधनं आता आपल्याला संगमनेरमध्ये नगर जिल्ह्यात नाही ती अत्याधुनिक साधनं तुम्ही आता आणून ठेवली. तुम्ही खरं सांगायचं राहिलं, मला सांगायची पाळी यायला लागली. मी ज्यावेळेस ऑपरेशन थिएटरला गेलो, ऑपरेशन थिएटर पाहिलेले असतात आपण अनेक वेळेस, पण म्हटलं हे नवीन काय आणलं तुम्ही, त्याच्यात तीन चार इक्विपमेंट आणखी नवे त्यामध्ये आम्हाला पाहायला मिळाले. म्हणजे ह्या ह्या सगळ्या गोष्टी आपण असलं का परिपूर्णता कशाला म्हणतात, एक सुंदर असं सेवेकरता, आरोग्याकरता, जनतेच्या आरोग्याकरता हे दालन उभं राहिलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज जाहीर झालं झालंय असं मी प्रथम जाहीर करतो. हे खरं आहे की डॉक्टर म्हस्के आणि आता सगळे जवळ तुमची टीम काही ना काही माझ्या बाबतीत डॉक्टर गीतेंबरोबर एकदा बसलो होतो, डॉक्टर अमित बरोबर डॉक्टरच्या बाबतीत नाही, परंतु दुसरं आता ऐकायला हरकत नाही कविता असं मला समजलं. परंतु आपले बरेचसे डॉक्टर काही ना काही निमित्तानं आले, पण तुम्ही डॉक्टर गीते तुम्ही माझ्याकडे आले त्याच्या अगोदर डॉक्टर म्हस्के आलेले असते, लक्षात ठेवायचं, त्यानंतर डॉक्टर गीते येतात. आता माझी तर अशीच सवय, आता शरीर आहे शेवटी मशीनच आहे, गाडी असते त्याला गाडीला काही ना काही चालतंच, डागडुजी चालती किंवा काहीतरी असतं, तसं शरीराचं असतंच हे सगळं. हे याच्यामध्ये पहिला फोन मी सगळ्यांना करीत असेल तर डॉक्टर म्हस्केंना करतो, म्हणजे जयाताईला सुद्धा नाही. मग डॉक्टर म्हस्के म्हणतात की हे ठीक आहे, हे आपण पाहून घेऊ, हे डॉक्टर बोलू ते बोलू, मग ते डॉक्टर बोलून ते सगळं व्यवस्थित पद्धतीनं आम्ही पुढे जातो. परंतु ह्या सगळ्याचे सूत्रधार म्हणून एक विश्वासानं, आणि खरं सांगतो तुमचं त्यांचा अनुभव सुद्धा, ते जे तपासणी करतात त्याला डायग्नोसिस आपण म्हणतो, ते अत्यंत परफेक्ट असतं. त्यामुळे नेमका डॉक्टर बोलवलं, नेमकी त्याच्यावर उपचार करणं हा अनुभव हा त्यांचा आहे. आणि म्हणून डॉक्टरांना विचारलं काय चाललंय सध्या, काय नाही, मुलं काय करतात, मुलं एवढे भारी निघाले. बीट पिलानीचं म्हणजे तुम्ही वर्णन करता तर एक नंबरचं कॉलेज बीट पिलानी, एक नंबर आहे इंजिनिअरिंग मधलं देशातलं, इतकं ताकदीचं आहे. तिथं मुलगा जातो शिकतो, दुसरा मुलगा आणखी, त्यामुळे काही काम राहिलेलं नाही. डॉक्टर तांबेंची दुर्गाताईची यांची स्थिती सारखी तशी, मुलं चांगली निघाले. तुम्ही एक महत्वाचं काम डॉक्टर म्हस्के पुढाकार घेऊन तुम्ही सगळ्यांनी केलेलं मला दिसतंय की ही खूप चांगली ज्यांनी सेवा पंधरा पंधरा वर्ष केलेली आहे, ज्यांचं नाव चांगलं झालेलं आहे, अशा सगळ्यांना एकत्र केलंय आणि एक सुंदर हॉस्पिटलची तुम्ही निर्मिती केली, याचा आनंद आम्हाला आहे. तुम्हाला खूप शुभेच्छा देण्याकरता आम्ही इथं सर्वजण जमलोय. असं समजायचं कधी कारण नसतं.
का खूप हॉस्पिटल झाले मग आता कसं होईल असं होत नसतं. त्याचा परिणाम असा असतो का हब तयार होतो, हब. आणि हब म्हणजे काय? आता तुम्ही म्हणाल का पुण्याला एकंदर पूर्वी असं होतं का प्लॅन केला जायचं इंजिनिअरिंग कॉलेज कुठं कुठं असावं, इथं असावं, इथं असावं. पुण्याला इंजिनिअरिंग कॉलेज किती आहे? पंच्याहत्तर इंजिनिअरिंग कॉलेज. म्हणून काही कमी पडलं का? एकदा हब झालं, एकदा मेडिकल हब आता हे संगमनेर झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. कुठलाही माणूस असा विचार करतो का कुठं जाण्यापेक्षा चला संगमनेरला जाऊ. समृद्धी महामार्ग हा तुमच्याकरता एक चांगला आहेच आहे. आपली आता एक ट्रेन सुद्धा संगमनेरवरून जाणार आहे ना, आता ती काय थोडं बदललं बिदललं म्हणतात, मला अजून माहित नाही नक्की दिशा बदलली म्हणतात असं ऐकलंय मी, तुम्ही तपासा. परंतु ते आहे. आणखी काही असो, संगमनेर केंद्रस्थानी येत आहे सगळ्या याच्या, आणि कुठूनही पेशंट इथे येऊ शकतो, जाऊ शकतो. आणि काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की मोठ्या शहरांचे काही चांगल्या गोष्टी असतात पण चुकीच्या काही असतात. आता सध्या पुण्याला मुलं शिक्षण शिक्षणाकरता टाकण्याची जी पद्धत आहे ती कमी झाली, कारण तितक्या चुकीच्या गोष्टी सुद्धा तिथं घडत असताना दिसत आहेत. आपल्या का म्हणतात नाही ते तालुक्याचं असलं तरी चांगलं आहे, तसं आपलं काय जे आहे ते असं ठेवलं पाहिजे आपण, की काळजी घ्यावं लागेल आपल्याला की लोकांनी म्हटलं पाहिजे की नाही तिथं जाऊ आपण, संगमनेरला जाऊ, तिथं ट्रीटमेंट चांगली असते. ही काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. तशी तुम्हाला सगळे तुम्ही निश्चितपणे इतका अनुभव मोठा आहे तुमचा, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष अगोदरच काम केलेलं आहे. डॉक्टर म्हस्केंचा अनुभव तीस वर्ष म्हणावं लागेल, तीस वर्षापूर्वी आलेले. आपल्याला असं एक हब निर्माण झालं पाहिजे, या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम करावं. चांगली सेवा देण्याची खूप मोठी संधी आपल्याला आहे. हे खरं आहे की डॉक्टर तांबे आले त्यावेळेस त्यांचं जागा शोधायला मी होतो, आणि <laughs> त्यावेळेस त्यांना बाजारपेठेमध्ये पंधरा बाय वीसची एक खोली मिळाली होती, पंधरा बाय वीस असेल, त्यातले पाच सात फूट पहिले आतली ती रूम हे आणि बाहेर एक बसायचं हे. पण एक होतं का इतकी चांगलं फर्निचर केलेलं होतं ते नशिबानं, तसे नशिबानच आहे पहिल्यापासून. <laughs> इतक्या छोट्याच्या सुरू केलेलं आणि दुसऱ्या हॉस्पिटल कुठेतरी जाऊन ते सुरू ऑपरेशन करीत असायचे. परंतु एक नाव हे बघा, शेवटी आपण कसं वागतो, आपली कृती कशी आहे, यश कसं, आपण लोकांना कसं समाधानी करतो, आपण जे काही काम करतो किंवा ज्याच्यातून फी आपल्याला मिळते पण त्याच्यातून समाधान त्याच्यापेक्षा जास्त असतं. अरे आमची फी घेतली पण समाधान त्याच्यापेक्षा जादा आहे असं वाक्य आलं पाहिजे. मला खूप आनंद झाला. मी डॉक्टर आलते दुपारी, ते मला म्हटले की दुपारी एक वाजता कार्यक्रम करायचा होता. डॉक्टर एक वाजता कुठं कार्यक्रम करायचा, संध्याकाळी करा जरा लाईट बीट माळा लावा म्हणतो.
ते दुपारी काय करता म्हणलं, संध्याकाळी मस्त कार्यक्रम करायचा म्हणलं, आणि तुम्ही खूप चांगला कार्यक्रम केला, सुंदर कार्यक्रम हा झाला, आठवणीत राहणारा कार्यक्रम तुम्ही केला. पुढच्या काळातही तुमच्या हातून खूप आरोग्याची सेवा व्हावी आणि एक आनंद समाजावर निर्माण करण्याचं काम तुमच्या हातून व्हावं याकरता मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या शंभर खाटांच्या नवीन रुग्णालयाचा उद्घाटन समारंभ ऐतिहासिक आणि आरोग्यदायी क्षणी आपली उपस्थिती आमच्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सर्वप्रथम या प्रकल्पासाठी अनमोल मार्गदर्शन आणि मोलाची साथ देणारे, ज्यांच्या शुभ हस्ते हॉस्पिटलचे उद्घाटन झाले, माननीय श्री बाळासाहेब थोरात साहेब, आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे श्री सुधीर तांबे सर, दुर्गाताई, जयश्रीताई आणि अन्य मान्यवर, आम्ही सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, ज्यांच्या प्रोत्साहामुळे आणि सहकार्यामुळे आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्णत्वास आला. या रुग्णालयाची संकल्पना, आखणी आणि रुग्णालय बनवण्यासाठी कर-, मदत करणाऱ्या सर्व सामाजिक संस्था, बांधकाम व्यावसायिक, आराखडा तयार करणारे अभियंते, डॉक्टर मंडळी आणि कर्मचारी वर्गाचेही आम्ही मनपूर्वक आभार मानतो. विशेषतः आपल्या परिसरातील नागरिक ज्यांनी सदैव या उपक्रमाला पाठिंबा दिला त्यांचेही आम्ही ऋणी आहोत. तुमचा विश्वास आणि आमची साथ हेच आमचे खरे बळ आहे. आज येथे आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचे, मान्यवरांचे, पत्रकार बंधू भगिनींचे आणि स्वयंसेवकांचे आम्ही हार्दिक आभार मानतो, कारण तुमच्यामुळेच हा सोहळा अधिक संस-, संस्मरणीय झाला. शेवटी एवढेच सांगतो की रुग्णालय केवळ एक इमारत नाही आहे, हे तुमच्या आरोग्याची, आशेची आणि सेवाभावी भावनेची एक खूण आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हे कार्य अधिक व्यापक आणि प्रभावी होईल याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. मी व माझ्या सहकाऱ्यांनी दोन वर्षापूर्वी पाहिलेले स्वप्न आज प्रत्यक्षात खरे होते आहे, हे बघून खरंच मनाला छान वाटते. हे स्वप्न पूर्ण, पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या ज्ञात अज्ञात व्यक्तींनी आम्हाला मदत केली त्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.